अशा प्रकारे लोणच्याच्या फोडी बाहेरनं फोडून आणाव्यात व कापडाने सगळ्या स्वच्छ करून घ्याव्यात. या फोडी धुतल्या तरी चालतात, पण जरा जरी ओलावा राहिला तर लोणचे खराब होते, म्हणून पुसाव्यात. साधारण 3 किलो कैरी आपल्याकडे आहे. त्यासाठी आपण घेतली आहे पाव किलो मोहरी डाळ, 1 वाटी लाल तिखट, 1 वाटी मीठ. हे प्रमाण परफेक्ट आहे. आता आपण यात एक अर्धी वाटी जिरे पावडर, त्यानंतर आपण यात घालणार आहोत पाव वाटी हळद, 3 चमचे दालचिनी पावडर, 1 चमचा विलायची पावडर. त्यानंतर आपण यात घालणार आहोत 150 ग्राम रेडीमेड लोणचे मसाला पॉकेट. आता हे सर्व मिसळून घेऊयात. हे 1.25 किलो तेल घेतले आहे. यात टाकूयात मोहरी, जिरे, 2 चमचे लवंगा. आता आपण 2 चमचे काळे मिरे टाकले आहेत. त्यानंतर 2 चमचे मेथी दाणे, लसूण पेस्ट. लसूण तांबूस रंगावर आला की त्यात आपण टाकूयात 2 चमचे हिंग. आता ही सर्व फोडणी आपल्याला गॅस बंद करून गार करून घ्यायची आहे. आता ही फोडणी गार झाली आहे. तयार मसाल्यात आपण आता ही फोडणी मिक्स करून घेऊयात. आता यात टाकूयात आंब्याच्या स्वच्छ केलेल्या फोडी व सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. हे सर्व मिक्स केल्यानंतर याची टेस्ट बघावी आणि त्यानुसार मग तिखट मीठ काय आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि हे नंतर 1-2 तासांनी काचेच्या भरणीत भरून ठेवू शकता.